माझ्या आईचं माहेर चौल, म्हणजे अलिबागच्या पुढे एक तास. गाव तसं लहान आणि खूप आकर्षक आहे. खूप पर्यटक उन्हाळी सुट्टीमध्ये पर्यटनाला आवर्जून तेथे येतात. अशा गावात माझ्या आजीचं घर. शेणाने सारवलेल्या भिंती, बाहेरची ओटी, ओटीवर ठेवलेलं बाजन आणि मध्ये बांधलेला झोपाळा, एक हॉल आणि किचन आणि मग पडवी. एकदा आई आणि मी सुट्टीत आजीकडे राहायला गेलो. गेलो तेव्हापासून विचित्र घटना घडत होत्या, पण दुर्लक्षित केल्या गेल्या. बाहेरच्या खोलीत मोठा रामाचा फोटो लावलेला होता, कारण माझी आजी रामभक्त. एके दिवशी घर झाडताना अचानक मोठा आवाज झाला. बघितलं तर रामाच्या फोटो फ्रेमला तडा गेला होता. मग आम्ही तो फोटो बाजूला काढून ठेवला. रात्री आजी खाटेवर झोपायची आणि आम्ही खाटेखाली सतरंजी टाकून झोपायचो. एके दिवशी मध्यरात्री अचानक आमच्या ओटीवर मांजरी येऊन रडत होत्या. त्यामुळे मला जाग आली आणि बाजूला आजीच्या खाटेवर मला कोणीतरी झोपलंय असा भास झाला. मी घाबरून आईला चिकटून झोपलो. काही वेळाने अचानक खाटेवर पाय वर खाली केल्याचा आवाज येऊ लागला आणि मी बघितलं तर आजीच्या अंगावरची चादर वर खाली होत होती. मला वाटलं आजी सुळबुळ करत असेल, म्हणून मी आईला उठवलं तर आईने बाजूला असलेली टॉर्च मारली आणि बघितलं तर आजी गाढ झोपली होती. आमच्या अंगावर सरसरून काटा उभा राहिला. परत झोपलो तर थोड्या वेळाने खाट आणि आम्ही यांच्यामध्ये एक पुरुषभर उंचीची आकृती अंगाला गोंगड लपटून उभी दिसली. म्हणून घाबरून आम्ही टॉर्च मारली तर तिथे कोणीही नव्हतं. ह्या सगळ्या प्रकारामुळे आम्ही म्हणजे आई आणि मी उठलो आणि किचनमध्ये झोपलो. नंतर जाग आली ती सकाळीच. आता तो झालेला प्रकार हा भास होता की काही अकल्पित हे सांगता येणं कठीण आहे, पण आजही ते आठवलं की अंगावर काटा येतो.
चौलला असलेलं माझ्या आजीचं घर हे खूप गूढ वाटतं, कारण त्याचा इतिहास पण तसाच आहे. ते घर ज्याचं होतं त्या घरात पहिले नवरा बायको आणि मुलं असे राहायचे. त्या माणसाला तिकडचे लोक अप्पा नावाने ओळखायचे. अप्पा हा तसा चांगला माणूस होता असं माझ्या ऐकिवात आहे. जिथे माझी आजी आणि आजोबा राहायचे तिकडे पहिले एक भाडेकरू अप्पाने ठेवले होते. भाडेकरू हे कुटुंब होतं, नवरा बायको आणि मुलं असं. अप्पाच्या त्या घरात राहणाऱ्या बाईवर जीव जडला आणि त्या बाईचा पण अप्पावर. त्यातूनच ती गरोदर राहिली आणि अप्पांना ते घर तिच्या नावे करायचं होतं. पण ते करायच्या आधीच काळाने अप्पावर घाला घातला आणि त्यावेळेला ती बाई नऊ महिन्यांची गरोदर होती. अप्पाच्या बायकोने तिला आणि तिच्या कुटुंबाला घराबाहेर काढलं. त्यानंतर काही महिन्यात त्या बाईचा नवरा पण या जगात राहिला नाही. त्या बाईला त्या घरातून काढल्यानंतर माझे आजोबा आणि आजी त्या घरात राहायला गेले. त्याच्यानंतर काही विचित्र घटना घडायला लागल्या. माझी आई सांगते की संध्याकाळी जेव्हा ते जेवायला बसायचे तेव्हा फडतळातले डबे जोरजोरात आपोआप हलायचे आणि त्यांच्या जेवणात माती पडायची आणि घाबरून बाजूच्यांना बोलवावं आणि बाजूचे आले की ताटात माती नसायची. माझी आई आजही म्हणते की तो भास होता की खरंच काही हे सांगता येणार नाही. चौलच्या त्या घराच्या पडवीच्या बाजूने एक जिना बांधलेला होता वरच्या खोलीत जायला. बाहेरच टॉयलेट आणि बाथरूम होतं आणि थोडंसं पुढे विहीर आहे. एकदा माझी आजी रात्री भुत्या म्हणजेच केरोसिनचा बनवलेला दिवा घेऊन टॉयलेटसाठी निघाली. तेव्हा तिला तो आप्पा हातात कंदील घेऊन जिन्याने वर चढताना दिसला आणि मागे वळून तिला म्हणाला की हे घर माझ्या तिचं आहे आणि इथे तुम्ही राहायचं नाही, लवकरात लवकर हे घर सोडून जा. ते बघून आजी घाबरून घरात परत आली आणि तिने माझ्या आजोबांना घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर आजोबांनी घराची बांधिलकी करून घेतली. पण म्हणतात ना की बांधिलकीचीही काही वर्ष असतात.
आता हे सगळे प्रकार खरे की खोटे हे मला माहीत नाही, कारण या सगळ्या ऐकलेल्या गोष्टी आहेत. ते घर अजूनही चौल गावात आहे. आजी आजोबा गेल्यानंतरही ते घर रिकामच राहिलं. नंतर गावातल्या लोकांनी अनेकदा सांगितलं की तिथं रात्री कुणाच्या चालण्याचे आवाज येतात, जिन्यावरून कोणीतरी वर खाली जातंय असं ऐकू येतं आणि कधीकधी त्या घराच्या ओटीवर एक उंच सावली उभी दिसते. आई आणि मला मात्र अजूनही त्या एका रात्रीची आठवण विसरता येत नाही. रात्रीच्या शांततेत ऐकू आलेला खाटेचा आवाज, दिसलेली ती उंच आकृती आणि आजीला दिसलेला अप्पाचा भास, हे खरं होतं की फक्त मनाचा खेळ, हे सांगणं आजही कठीण आहे.